गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. उठून गरम गरम पाणी, तब्येत अजिबात बरोबर नाही माझी. पहिला गरम पाणी, आता चहा वगैरे थोडासा पिते, कारण गोळी खायला लागेल, ताप भरला आहे त्याच्यामुळे थोडा चहा पिते आणि काहीतरी खाते चहामध्ये. कृषीची तयारी झाली. क्लुशू क्लुशू काय कुठे जायचं? दुकानात दुकानात शल्दी झालं, शल्दी शल्दी. फुल मिळाला आहे, त्याची भाजी करणार आहे. हा बघा, याला आता साफ करते. याला साफ करायला घ्यायचं आहे आणि याच्यातून हे जे पानं आहे ते खोलायचे आहे त्याची. मग याच्यामध्ये आपल्याला केळीचे जे फुलं आहेत ती भेटतील. ही बघा, ही फुलं जी आपण काढायची आहेत आणि याच्यामध्ये एक लाईन असते, पिवळ्या कलरचा डेट असतो असा, हा काढायचा आणि दुसरा एक प्लॅस्टिकसारखं कवच असतं ते काढायचं. हे सर्व असं काढून घ्यायचं आहे, नाहीतर करवट लागते भाजी. हे बघा, अशा पद्धतीने सर्व साफ केलेलं आहे. असं साफ करून घ्यायचं आहे, नाहीतर भाजी भरपूर कडू होते. आता मी हे केळफूल आईला देते भाजी बनवायला.
मला अजिबात.
बरं वाटत नाही त्याच्यामुळे मी गोळी खाते. ताप भरल्यासारखं झालं आहे आणि थोडी थंडी वाजली आहे की त्याच्यामुळे ताप थंडीची गोळी खाते. डोकं वगैरे भरपूरच दुखतंय, तब्येत अजिबात बरोबर वाटत नाही आहे. दीड वाजले आणि आता घरात आले मी. आता जेवण बनवते काहीतरी, तब्येत भरपूरच बिघडले. आता पटकन जेवण बनवते, डाल भात बनवते. आता जेवून घेते. भाजी आहे वाटाणा, फ्लावर आणि शेकटाच्या शेंगाची आणि रात्रीची पालक पनीर. पावणे तीन वाजले जेवायला. आता जेवते आणि थोडा कृषी झोपला आहे, थोडंसं झोपते, गोळी खाते आणि कारण तब्येत बिघडले. कर्षा बघा येऊन कशी झोपले आणि मला अजिबात झोपून दिलं नाही. आता मी चालले कृषीला खिमटी घेऊन खाली. कृषीसाठी खिमटी बनवली आहे आणि ती घेऊन आता खाली चालले, कारण त्याला भूक लागली असेल, झोपून उठलाय, तिथून तो खालीच आहे आणि चहा त्याचसोबत चालवला आहे. मी बघा काय बनवलं आहे, आटा पास्ता बनवला आहे. हा चपातीच्या आपल्या गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे.
तुम्हाला मी जर पाहिजे असेल तर याची रेसिपी आपल्या ऋषिका आगरी कोली किचन या चॅनलवरती देईन. मस्त असं झालं आहे चविष्ट. उत्कर्ष बघा अभ्यास करते आणि हा उत्कर्षाचा अक्षर कसा आहे बघा. उत्कर्षा किती अजून अभ्यास बाकी बाय?
दोन पेज राहिले.
अजून हा पण आहे ना, टू पेज आहे ना, करशील ना आज? फर्स्ट टाइम दोन महिन्यातून उत्कर्ष अभ्यासाला बसले नाही बाई?
ते कुठं तरी
किती महिने झाले? टू महिन्यातून बसले ना अभ्यासाला? टू महिन्यातून ना? हां, मग टू महिन्यातून अभ्यासाला बसले फर्स्ट टाइम.
मम्मी यो एक करता होता आणि यो उद्या कर.
आणि ती पण इज्जतीन बसले नाही, <laughs> नाटकं केली नाही, पहिल्यांदा नाटकं नाही केली पोरीने अभ्यासाला बसायला. आणि तिकडे बघा, तो बघा काय चालू आहे त्याचा. कृषू काय मस्ती.
मला चुप चुप चुप.
जेवून घेते, तुकड्यावर भाकर आणि भाजी आणि थोडंसं भात घेईन, कारण मला भात लागतोच, भात म्हणजे मला खायलाच लागतो. म्हणजे थोडंसं भात घेईन आणि तुकड्यावर भाकर. आता जेवून घेते. बारा वाजलेले आहेत रात्रीचे. आता मी पिलो पितो काढा आणि भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बघा असा
आता मी जाईल माझ्या.
काय काय.
आयब्रो.